सार्थ तुकाराम गाथा. जोहारजी मायबाप जोहार, सारा साधावया आलो वेसकर. जोहारजी मायबाप जोहार, सारा साधावया आलो वेसकर. मागील पुढील करा झाडा, नाहीतरी खोडा घालती जी. मागील पुढील करा झाडा, नाहीतरी खोडा घालती जी. फांकू नका रुजू झालिया वाचोनी, सांगाजी कोण धरती धन्या. फांकू नका रुजू झालिया वाचोनी, सांगाजी कोण धरतील धन्या. आजी माय बाप करा तडामोडी, उद्या कोण घडी राहे ना हो. आजी माय बाप करा तडामोडी, उद्या कोण घडी राहे ना हो. तुका म्हणे काही नचले ते बोली, अखेर ते साली झाडा देती. तुका म्हणे काही नचले ते बोली, अखेर ते साली झाडा देती. जोहारजी माय बाप जोहार, सारा साधावया आलो वेसकर. अर्थ, ईश्वरासमोर सर्व कामाचा झाडा द्यावा लागतो हे सत्य समजावून सांगताना तुकाराम महाराज एक छान दृष्टांत देतात. कोणी एका ईश्वराचा प्रेषित संत वेसकऱ्याच्या रूपाने जीवाला उपदेश करतो असा प्रसंग कल्पिला आहे. तो प्रेषित म्हणतो, अहो जी मायबाप, मी तुम्हाला दोनदा जोहार करतो, कारण मी वेसकर सरकार सारा मागण्याकरिता आलो आहे. तुम्ही आपल्या संचित कर्माचा व पुढील क्रियामान कर्माचा ईश्वरासमोर झाडा करावा, नाहीतर आमचे धनी आम्हास जन्ममृत्यूच्या घोड्यात घालतील. धन्यासमोर हजर झाल्यावाचून कोणी चुकवून जाऊ नका. ज्या कोणाचे काही गहाणे असेल त्याने ते धन्यास जाऊन सांगावे. अहो जन मायबाप, आज तुम्ही आपली संचित कर्माची तडामोड करण्याची, नाहीतरी उद्या सकाळी काही म्हणाल तर कोणी घटकाभर देखील ऐकणार नाहीत. वर्षअखेरीस मरण्याच्या वेळी झाडा देते वेळी तुमच्या बाय वायजाचे भाषण काही देखील चालणार नाही. अंतकाळी ईश्वराचे स्मरण झाले नाही तर सारा देणे होणार नाही, मग खोडा घालणे भाग पडेल. म्हणून सारा भरण्याची त्वरा करा. सार्थ तुकाराम महाराज गाथा. येऊ द्या जी काही वेसकरास, आतोनी बाहेर ओझेचा घास. येऊ द्या जी काही वेसकरास, आतोनी बाहेर ओझेचा घास. जो यावे तो हात चिरिता नाही, कधीतरी काही द्यावे द्यावे. जो यावे तो हात चिरिता नाही, कधीतरी काही द्यावे द्यावे.
तुका म्हणे उद्या लावीन मनेरा जे दारोदाराभोवती फिरा. तुका म्हणे उद्या लावीन मनेरा जे दारोदाराभोवती फिरा. येऊ द्या जी काही वेसकरास, आतोनी बाहेर ओझेचा घास. अर्थ तुकाराम महाराज आपल्या आयुष्याचा हिशोब नीट करा असे सांगताना एक रूपक वापरतात. यमाचा एक प्रोषित वेसकऱ्याच्या रूपाने दानधर्म न करणाऱ्या, हरिनाम न घेणाऱ्या व सर्व वेळ संसारात आसक्त असलेल्या मनुष्याला त्याच्या दाराशी येऊन म्हणाले, अहो महाराज, वेसकऱ्यासाठी घरातून काही बरेपणाचा घास, नामस्मरण, दानधर्म वगैरे बाहेर येऊ द्या. ज्यावेळी मी येतो त्यावेळी हात रिकामा नाही असे तुम्ही सांगता, पण केव्हातरी काही दिले घेतले पाहिजे. तुमच्या मनाचा देवाकडे जाण्याचा दरवाजा मी उद्या बंद करीन. मग तुम्ही जन्ममृत्यूच्या दारोदारी हिंडाल. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे चार. देती घेती परज गेली घर खाली करोनिया. देती घेती परज केली घर खाली करोनिया. धावनियाचे न पडे हाती खांदली राती काळोखी. धावनियाचे न पडे हाती खांदली राती काळोखी. अवघियाचे अवघे नेले काही ठेविले नाही मागे. अवघियाचे अवघे नेले काही ठेवले नाही मागे. सोंगे संपादून दाविला भाव गेला आधी माव वरी होती. सोंगे संपादोने दाविला भाव गेला आधी माव वरी हाती होती. घराकडे पाहून ऐसेची झाले अमानत केले दिवाणात. घराकडे पाहून ऐची झाले अमानत केले दिवाणात. आता तुका कोणा न लगेची हाती झाली तेने छेती बोलो नये. आता तुका कोणा न लगेची हाती झाली तेने छेती बोलो नये. देती घेती परज गेली घर खाली करुणिया. देती घेती परज गेली घर खाली करुणिया. अर्थ तुकाराम महाराज आपल्या विलक्षण अचिंतनीय अशा स्थितीबद्दल वर्णन करतात. देहबुद्धी ही नेहमी देवाणघेवाण करते. ती मोठे विलास करीत होती, पण ती देहरूपी घर टाकून निघून गेली. संसाराला कारण ते अज्ञान. त्या अज्ञानाची काळोखी रात्र होती, ती खाऊन टाकली. म्हणून माझा पाठलाग करताना काळ जो आहे त्याच्या हाती मी लागणार नाही. निजरूपावर आवरण घालणारी जी मूळ माया, तिने प्रपंचाचे सोंग घेऊन जो भाव प्रगट केला होता तो आता नाहीसा झाला. आता देहादी प्रपंचरूपी घराकडे वळून पाहायचे नाही असे झाले आहे. कारण सर्व उपाधीची अनामत रक्कम मी दिवाणात म्हणजे हरीच्या ठिकाणी जमा केली आहे. आता मी कोणाच्याही हाती लागणार नाही अशी माझी अचिंत्य स्थिती झाली आहे. मी निश्चिंत झालो आहे. ह्या स्थितीचे वर्णनही करता येत नाही. सार्थ तुकाराम गाथा अभंग एकशे पाच. शुक सनकादिकी उभारिला बाहो, परीक्षिती लाहो दिसा साता. शुक सनकादिकी उभारिला बाहो, परीक्षिती लाहो दिसा साता. उठा उठा करी स्मरणाचा धावा, धरवत देवा नाही धीर. उठा उठा करी स्मरणाचा धावा, धरवत देवा नाही धीर. त्वरा झाली गरुडा टाकियले मागे, द्रौपदीच्या लागे नारायणे. त्वरा झाली गरुडा टाकियले मागे, द्रौपदीच्या लागे नारायणे. तुका म्हणे करी बहुत तातडी, प्रेमाची आवडी लोभापूर. तुका म्हणे करी बहुत तातडी, प्रेमाची आवडी लोभापूर. अर्थ, शुक, सनक इत्यादींना बाहू उभारून सांगितले की परीक्षित अतिशय लवकर म्हणजे सात दिवसात कृतार्थ झाला. असे सांगून तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही त्वरेने हरीचे स्मरण करा, म्हणजे तुम्हाला भेट देण्याविषयी देवाला दाम दम घडणार नाही. पूर्वी एक वेळ संकटाच्या प्रसंगी द्रौपदीने हरीचा धावा केला. त्यावेळी गरुडावर बसून हरी तिच्याकडे धावत होते. पण गरुडाची गतीसुद्धा मंद वाटून त्याने स्वतः आकाशमार्गे अतिवेगाने गमन केले. देवाला भक्ताच्या मनात असणाऱ्या आपल्या भक्तीची गोडी असते म्हणून तो भक्ताचा लोभी असतो. त्यामुळे भक्ताचे कार्य करण्याविषयी त्याला फार लगबग असते. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की. भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.